जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीचा अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज भरत असताना काल आवाडे खंदे समर्थक एकनिष्ठ असणारे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. काय सांगाल, तुम्ही आवाड्यांशी एकनिष्ठ आहात आणि तुम्ही आज अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे?
होय, अपक्ष मी उमेदवारी दाखल केलेली आहे, कारण माझं त्या प्रभागामध्ये काम आहे. आम्ही नुसता इलेक्शन आले की फॉर्म भरायचा आणि इलेक्शन लढवायचं असं करत नाही, तर आमचं पाच वर्ष प्रत्येक तळागाळातल्या माणसाशी प्रत्येकाच्या अडीअडचणीत आमचं काम आहे. आम्ही बाबाच्या जीवावर इलेक्शन लढवत नाही, आमचं स्वकर्तृत्व आहे. आत्ता जे जे उमेदवार आहेत ते बापाच्या जीवावर लढवत असतील, परंतु या निलेश पाटलाचं स्वकर्तृत्व आहे. कोण बी रात्री बाराला हाक मारला तर आम्ही तिथं हजर असतोय. त्यामुळे मी कबनूर पंचायत प समिती पश्चिम अपक्ष लढवत आहे आणि सारखं एकाच घरात जर यांनी तिकीट देणार असतील तरी आम्हाला मान्य नाही. जिल्हा परिषद बी ओपन पडलं तर यांच्यात, ओबीसी पडलं तर बी यांच्यात, उद्या एस सी पडलं तर बी ह्यांनी दाखला काढून ते बी यांच्यात, आता पंचायत समिती बी यांच्यात, मग बाकीच्यांनी काय करायचं? मग तुम्ही बाकीच्यांचा नुसता वापर करून टाकणार आहे काय? आणि पक्ष पक्ष म्हणायचं आणि यांच्या घरातलं राहिल्यावर आम्ही प्रचार करायचं आणि आम्ही कोणतर मागितल्यावर यांनी बघूया पुढच्या वेळी करूया, चालणार नाही. आमचं कर्तृत्व आहे, आम्ही उभारणार, जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही अपक्ष उभारून भरघोस मताने निवडून येऊन दाखवणार, त्याशिवाय गप बसणार नाही.
तुम्ही ग्रामपंचायत ही लढवलेली आहे, ग्रामपंचायत तुम्हाला मतदान चांगलं आहे, व्यक्तिमत्व तुमचं सगळं चांगलं आहे, तरी सुद्धा तुम्हाला का डावललं जाते? प्रत्येक सर्वसामान्य घरातील एक नेता जर झाला तर कुठेतरी नेते मंडळी मोठ्या कुठेतरी खंत वाटते असं वाटतं?
नाही, जरी पक्षाच्या काहीतरी अडचणी असतील, त्यांनी डावलले असतील, त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, परंतु आमचं स्वकर्तृत्व आहे, आमचं काम आहे, त्या बळावर आम्ही इलेक्शन लढवणार आहे. आणि कसं असतंय की एखादा माणूस मोठा होणे अशी गावातल्या ज्येष्ठ ज्यांचं वय झालंय त्यांची इच्छा असेल, त्यामुळे आम्हाला मोठं होऊ देत नसतील, त्यामुळे आम्हाला डावलत असतील, परंतु मोठा होणारा कधी गप बसत नसतोय, सूर्य हा उगवणारा उगवतच असतोय. त्यामुळे कोण डावललं तर आम्हाला फरक पडत नाही, कारण जनतेची नाळ आमच्याबरोबर जोडलेली आहे आणि जनता आमच्याबरोबर आहे, त्यामुळे आम्ही इलेक्शन एकशे एक टक्के निवडून येऊन दाखवणारच.
आपल्याबरोबर आवाड्यांशी एकनिष्ठ असणारे निलेश पाटील, त्यांनी कबनूर ग्रामपंचायतीचं सदस्यपदी बोललेलं आहे, डेप्युटी सरपंच बोललेला आहे, पण त्यांना पंचायत समितीला तिकीट नाकारण्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी आपले अर्ज भरला आहे. त्यामुळं कबनूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एक रंगत निवडणूक पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन निखिल विशेष, मी Sainath Jadhav, T V nine Marathi, Hatkanangale, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.